हे बघा, एखादं पुस्तक लिहिणं आणि त्या पुस्तकामध्ये आपला जीवन परिचय, मी माझ्या राजकीय प्रवासात किंवा राजकीय जीवन वैयक्तिक आयुष्यामध्ये कोणकोणत्या संकटाला तोंड दिलं आणि एवढे संकटाला तोंड देऊन मी इथपर्यंत कसा पोहोचलो, साधारणतः आत्तापर्यंत जे काही महान नेत्यांचे पुस्तकं वाचले त्यामध्ये साधारणतः नमूद असतं. पण एखादं पुस्तक केवळ आणि केवळ लोकांवर आरोप करण्यासाठी जर लिहायचं असेल तर त्या पुस्तकाला पुस्तक म्हणता येणार नाही. त्यांची भाषा, त्यांची बोली, त्यांचे हावभाव रोज 9 वाजता या महाराष्ट्रातली जनता पाहते. कधीतरी परमेश्वरानं त्यांना एकदाही बुद्धी दिली नाही की चांगलं बोलावं म्हणून. त्यांनी त्यांचे जे अनुभव त्या ठिकाणी सांगितले पुस्तकात, ते काही स्वातंत्र्याचा लढा लढून जेलमध्ये नव्हते गेले. ते जेल काय कारणानं गेलेत एकदा त्यांनी त्यांच्या रोखठोकमध्ये लिहावं की मी जेलामध्ये कशासाठी गेलो होतो, माझ्यावर कोणत्या कोणत्या प्रकारचे आरोप झाले आणि ते कोणाकोणा केले. खरं तर पुस्तकाच्या ऐवजी त्यांनी त्यांच्या सामनाच्या रोखठोकमधून लिहिलं पाहिजे. हा, त्यांनी जर असं म्हणलं की मी देश सेवा करत असताना किंवा महाराष्ट्राचे हिताच्या गोष्टी करत असताना मी जेलमध्ये गेलो तिथं मला असे अनुभव आले, तर ती गोष्ट आम्ही मान्य केली असती. पण त्यांची गोष्ट आम्हाला अमान्य आहे. राजकीय हेतून प्रेरित होऊन त्यांनी अशा प्रकारचे आरोप करणं चुकीचे आहे.
ही काही कथा कादंबरी नाही, ही सत्य घटना आहे असं ते सांगतायत. तर त्यावरती देवेंद्र फडणवीसांनी असं उत्तर दिलंय की कथा कादंबरी वाचणं आम्ही सोडलेलं आहे आणि बाल वाङ्मय आम्ही वाचत नाही. म्हणजे त्यांच्या
आम्ही कथा कादंबऱ्या वाचतो, देवेंद्रजी पण वाचतात, पण त्या कोणत्या? सावरकरांच्या कादंबऱ्या का सावरकरांचं पुस्तक आम्ही वाचतो, महात्मा गांधींचा जीवन परिचय आम्ही वाचतो. या देशामध्ये अनेक महान नेते होऊन गेले, ते सगळं वाचन त्यांनी केलंय देवेंद्रजींना. ते म्हणण्याचा अर्थ असा की आम्ही वाचत नाही म्हणजे अशा माणसाच्या कादंबऱ्या किंवा लेख किंवा ते वाचत नाही, सामना सुद्धा कधी वाचत नाहीत ते. त्यामुळे चांगल्या माणसाचं ऐकायचं आणि जो चांगलं वाटत नाही त्यांचं वाचायचं नाही असा त्यांचा बोलण्याचा अर्थ आहे.
उद्धव ठाकरेंनी एका बैठकीत वक्तव्य केलं की दगाबाज मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा, भाजप हा दगादार मित्र निघाला.
त्यांनी शपथ घेऊन सांगाव की दगाबाज कोण? या राज्यातल्या जनतेला 2019ला आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढचे असं म्हणून युतीना मतं मागितले आणि राज्यातल्या जनतेने भरभरून आम्हाला मतदान केलं. असं असताना सुद्धा असंगाशी संगत करून, अनैसर्गिक युती करून, भाजपची साथ सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती केली आणि सत्ता स्थापन केली. ज्या बाळासाहेबांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विचार हे भाजपला आणि शिवसेनेला कधीच मान्य होणार नाही असं अनेक वेळेस जाहीर सभेतून सांगितलं. बाळासाहेब गेल्याच्या नंतर त्या विचाराला तिलांजली दिली आणि आपल्या विरुद्ध विचाराशी जाऊन त्यांनी संगत केली आणि त्यामुळं उद्धव ठाकरे जे बोलतात ते आता नैराश्यातून बोलणं आहे. पुढच्या भविष्यात सुद्धा मला राजकीय क्षेत्रात काही यश मिळेल का नाही अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये तयार झाली आणि त्यामुळे ते अशा प्रकारचं वक्तव्य करतात.
त्यांनी परत असं सुद्धा म्हटलं की शिवसेना आणि उद्धव ठाकरेंना कसं संपवायचं याची रणनीती जी आहे ती भाजपनं आखली.
असं आहे, कोणी कोणाला संपू शकत नाही. आम्ही चांगलं काम करू तर जनता आमच्या पाठीमागे राहील, ते चांगलं काम करतील तर जनता त्यांच्या पाठीमागे राहील. मागचा 2.5 वर्षात त्यांचा कार्यकाळ घ्या, मागचा 2.5 वर्षाचा भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाचा कार्यकाळ घ्या. जनतेनं ठरवलं की कोणाला सत्ता द्यायची आणि कोणाला नाही द्यायची. ज्याला सत्ता दिली त्याचं काम चांगलं, ज्याला नाही दिली त्याचं काम वाईट. हे जनतेने ठरवलं, त्यांच्या हातात काही नाही, हे काही पाहू शकत नाही.
एक निवडणूक बॅलेट पेपरवर घ्या आणि नंतर तुमची टंकी वाजवा असं आव्हान देत अशी टीका भाजपवर
काय कर्नाटका बॅलेट पेपरवर घेतली ते जिंकले, काय हिमाचल बॅलेट पेपरवर घेतली ते जिंकले, हा लोकसभा काय बॅलेट पेपरवर घेतली महाराष्ट्रातली, आम्ही 2309 वर आलो. तुम्ही जिंकले तर मग चांगलं, आणि आम्ही जिंकलो तर EVM मध्ये घोटाळा झाला. EVM कोणाच्या काळात सुरू झालं? तुमच्याच काळात सुरू झालं. निवडणूक आयोगाने त्यांना चॅलेंज केलं की या तुम्ही सगळे राजकीय पक्ष आणि EVM बद्दल जर तुम्हाला काही शंका असेल तर आमच्या निवडणूक आयोगाच्या ऑफिसमध्ये या आणि आम्हाला एकदा कोण्याही शास्त्रज्ञाला तुमच्या बरोबर आणा आणि सिद्ध करून दाखवा की हे EVM मधला घोटाळा असा आहे म्हणून. तरी ते काही येऊ शकले नाही आणि त्यामुळे त्यांचं ऑब्जेक्शन काय, संध्याकाळी 5 वाजेनंतर मतदान वाढलं. अरे राजा हो, टेम्परेचर 44-45 आहे. मतदानाला एक तर सकाळी येतात लोक किंवा 4 नंतर लोक येतात आणि कार्यकर्ते सुद्धा 4 नंतर, कारण कोणी कामावर जायला जातं, उन्हाचा तीव्रता कमी होती, ही वेळ आहे. आणि आतापर्यंतच्या इतिहासात बघा ना, संध्याकाळच्या टायमाला जास्त मतदान होतं का नाही, तर त्यामुळं वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये ती लोक आहेत, त्यामुळं त्यांच्या बोलण्याकडे कोणी लक्ष देऊ नये.
काल पुस्तक प्रकाशन सोहळ्यात शरद पवारांनी असं म्हटलंय की संजय राऊतांनी 58 कोटीच्या प्रकरणाची माहिती प्रमुख लोकांना दिली, मात्र कारवाई झालीच नाही, पण त्याआधीच संजय राऊत जेलमध्ये.
असे आता माहिती द्यावं, उघडपणे द्यावं. तेव्हा गुपचूप दिली असेल, आता ओपनली द्यावं. काय कारवाई येतं? अशी कारवाई खिशात फिरून का धाक दाखवायचा का लोकायला की माझ्याजवळ 58 लोकांची माहिती आहे, आहेत का कोणी मला येऊन भेटणारा? माझ्याजवळ 58 लोकांची माहिती आहे, येतंय का कोणी मला भेटायला? हे कशासाठी? सार्वजनिकरित्या मांडा ना की माझ्याजवळ हे 58 लोकांनी हे हे कारस्थान आहे म्हणून नाही मांडत.
वन नेशन वन इलेक्शन ठीक आहे, परंतु त्यात पारदर्शकता आहे तरी कुठं, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी.
अरे अजून तर झालंच नाही त्याचा, अजून जो ढाचा बनायला पाहिजे वन नेशन वन इलेक्शनचा तो ठरलेलाच नाही. आणि यांना अगोदरच पारदर्शकता कळायला लागली, हे भविष्य पाहायला लागले काय? स्वतःचं भविष्य धोक्यात आलं, निवडणुकीचं भविष्य कशाला पोहले म्हणून तुम्ही? वन नेशन वन इलेक्शन हे या राज्याच्या देशाच्या हिताचं आहे.
बरं. संजय राऊतांनी असं म्हटलं की मी शेवटचा माणूस असा होतो की ज्याच्याशी ईडीने पंगा घेतलाय आणि मी कसाबच्या बॅरेकमध्ये राहिलो का?
वा वा, तुमची रँक चांगली आहे. कशामुळे राहिलो हे एकदा मी म्हणून रोखठोकमध्ये मांडावून का आत जावं लागले? जसं सावरकर स्वातंत्र्याच्या लढ्यात आत गेलेत, इमर्जन्सीमध्ये आमचे निरापराध साऱ्या राजकीय पक्षाचे लोक जेलमध्ये टाकले. मग त्या पुस्तकला लिहिलं असतं त्यांनी, त्यांनी काय म्हणलं पाहिजे, आज ज्यांच्या पंक्तीत तुम्ही जाऊन बसले काँग्रेस राष्ट्रवादीच्या, त्या लोकांनी या देशातले सारे विरोधी पक्षाचे लोक गुन्हा नसताना जेलमध्ये नेऊन टाकले. मग आता गुन्हा नसताना जेलमध्ये नेऊन टाकले आणि त्यांनी जर पुस्तक लिहिलं की आम्ही काय गुन्हा केला होता, तर मग कसं? पण आमचे लोक त्या लेवलला जात नाही. हे लयतले 6-7 महिने गेले असेल आणि गेले कशात? मनी लँडरिंगच्या प्रकरणात. मनी लँडरिंगच्या प्रकरणात काढून लिहून जे जे आरोप आहे तुमच्यावर ते रोखठोकमध्ये ते करत नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी डोनाल्ड ट्रम्प यांनाच आपलं आता कुलदैवत मानावं आणि त्यांच्या नावाने गावागावात जत्रा भरवावी.
मुळामध्ये आमच्या शूरवीर सैनिकांनी जो विजय प्राप्त केला त्या विजयाचं कौतुक सगळ्या देशातल्या सगळ्या जाती धर्माच्या सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी करायला पाहिजे होतं. तसं न करता सैनिकाचं मनोधैर्य कमी करण्यासाठी अशा प्रकारचं जे वक्तव्य केलं जातं, मला असं वाटतं देशाच्या हिताचं नाही आहे.
ठाकरे गटाकडून काही आता पदावर नियुक्त झाले आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये, तसं काही भाजपमध्ये होणार आहे?
हा आमचा भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे.
दादा, संजय राऊत यांनी असं देखील म्हटलंय, ज्या दिवशी मला ईडी अटक करणार होती त्यापूर्वी मला एकनाथ शिंदेचा फोन आला होता की मी वरती अमित शहांना बोलू का, परंतु मी स्पष्ट नकार दिला, मी जेलमध्ये जाईल मात्र तुमच्या पार्टीत येणार नाही.
वरती बोलू.
असं आहे, ते दोघं दोस्त आहेत, यांनी त्यांना फोन केला मला वाचवा, का त्यांनी यांना फोन केला, हे ते दोघंच सांगू शकतील. पण त्यांचा आत्ता जेवढे जेवढे प्रश्न तुम्ही मला विचारले, एकच बाजू ते सांगू राहिले, दुसरी बाजू बी त्यांनी सांगितली पाहिजे ना. एकनाथ शिंदे संजय राऊताला फोन करतील कशासाठी? हे काही महाराष्ट्राचे नेते आहेत, त्यांच्या पाठी काही मतदान आहे, हे काही महाराष्ट्राला जिंकून देऊ शकते आणि त्यांची सहानुभूती संजय राऊताला घ्यायची. मला स्वतःला वाटत नाही की एकनाथराव शिंदे त्यांना फोन करतील म्हणून.